उठा सकळ जन, उठिले नारायण. उठा सकळ जन, उठिले नारायण. आनंदले मुनी जन तिन्ही लोक.
आजही पेपरात लिहिलंय,
उठा.
मुली बाहेर नोकरीला जाऊन चुकीच्या वाटेला लागतात. ऐक आर्या,
हो काका.
रोज उशिरापर्यंत काम करून तुला काय मिळतं ग? घराची काळजी घेणं हीच मुलीची खरी जबाबदारी.
काका, मुलगी घरातच राहावी हा विचार जुना झाला आता. आज मुलगी नोकरी करून स्वतःला आणि घराला हातभार लावू शकते. फक्त तिला खंबीर पाठिंब्याची गरज लागते हो.
हा काका तुझ्या पाठीशी उभा नाही असं बोलायचं आहे का तुला?
काका, तुम्ही माझ्या पाठीशी उभे आहे, पण तुमचे टोमणे खचून टाकतात.
हे विसरू नका, तुमच्या आई वडील गेल्यानंतर या काकांनी तुम्हाला मोठं केलं आहे.
बाबा, जर मुलींनी घराच्या चार भिंतीतच राहायचं होतं तर जिजाऊंनी शिवबा घडवले असते का?
तुझ्या नाटकातले डायलॉग इथे आणू नकोस, आपलं काम कर.
डायलॉग असले ना तरी सत्याच आहे.
तुम्ही इतिहासाच्या गप्पा करत बसा, मी येते हा काका. बाय प्रज्ञा.
बाय.
घरी लवकर येण्याचं बघा तेवढा.
प्रज्ञा, एक बोलू का?
हा बोल ना.
बघ ना, इंजिनिअरिंग पूर्ण झालंय पण अजून नोकरी नाही. कधी कधी असं वाटतं की आयुष्य माझ्या हातातच नाही.
असं का बोलतेस रे? मिळेल तुला नोकरी.
नोकरी मिळेल का आज ना उद्या, पण माझं मन रमेल का?
म्हणजे नक्की तुला बोलायचं काय?
मला ना वाईल्ड लाईफ फोटोग्राफर बनायचं.
आणि हे तू आत्ता सांगतोय? आणि काय रे, जर फोटोग्राफरच व्हायचं होतं तर इंजिनिअरिंग का केली?
काकांच्या भीतीमुळे.
तू आत्ताही वाईल्ड लाईफ फोटोग्राफर बनू शकतो.
अगं पण आता यामध्ये करिअर होईल आणि काकांना काय सांगू?
विनय, अपयश हे शेवट नाही. महाराजांनी किती वेळा पराभव सहन केला, पण प्रत्येक वेळी नव्या जोमाने उभे राहिले ना, तसा तूही उभा राहशील.
मलाही बोलायचं आहे.
आता तुझं काय, तुला शाळा सोडायची की काय?
तसं नाही ग.
मग कसं?
SSC नंतर सगळे म्हणतात सायन्स घे, पण मला आर्ट्स आवडतं. पण बाबा ओरडतील म्हणून गप्प बसलोय.
तुझं आयुष्य तुझं आहे, निर्णयही तुझाच हवा. महाराजांनी कधी लोकांच्या दबावाखाली राज्य चालवलंय का? नाही ना.
प्रज्ञाचा इतिहास चांगलाच पाठ झाला असं म्हणायचं. काय सिद्धार्थ, बरोबर ना?
हो दादा.
चला आपण बाहेर काही खायला जाऊ.
पण पैसे?
सिद्धार्थ, तू दादाला कमी समजू नको.
चला आता.
चला चला.
थांबा थांबा थांबा, मला सोडून जाऊ नका. थांबा.
काय चाललंय? माझ्या घरात माझं म्हणणं नाही ऐकलं तर हे घर कसं चालेल? आर्या, आजपासून तू नोकरीवर जायचं नाही. प्रज्ञा, तुझे हे समाजकार्य बंद कर. सिद्धार्थ, सायन्स घे आणि डॉक्टर इंजिनियर हो. आणि विनय, नोकरी नाही मिळाली तर दुसरे काहीतरी काम शोध. कळलं का? कळलं का? कळलं का सर्वांना काय म्हणतो मी? माझं म्हणणं कोणी ऐकत का नाही? माझं म्हणणं कोणी ऐकत का नाही? थांबा थांबा, मला सोडून जाऊ नका. थांबा थांबा, मला सोडून जाऊ नका. थांबा थांबा, मला सोडून जाऊ नका. थांबा थांबा थांबा, मला सोडून जाऊ नका.
काका, काका उठा, काका, काका, काका उठा, काका, काका, काका उठा, काका, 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 काका उठा.
थांबा, मला सोडून जाऊ नका. थांबा.
काका, तुम्ही झोपेत बडबडत होते. काका, काय झालं? पाणी देऊ का?
अरे तू कसा इथे?
काका, आज मी तुमच्या इथेच राहणार आहे.
का बरं?
आई बोलली, आम्ही येईपर्यंत बाजूवाल्या काकाकडे थांब.
बरं. अरे पण तुझे मम्मी पप्पा गेले कुठे?
बाहेर.
काका बघा, आली हा मी वेळेत.
हो.
काय रे, आज इथे कसा तू?
आता हिला परत सांगू?
अगं त्याचे आई बाबा बाहेर गेले आहे म्हणून तो आपला इथे आला आहे.
बर काका, तुम्हाला चहा देऊ का?
हो, बरं होईल दिलास तर. जरा डोकंही दुखतंय.
काय रे चिकू, आज आमच्या घरी कसा?
काका, जाऊ पण माझ्या घरी?
काय रे, असं का बोलतोस?
अरे दादा, सर्वजण येऊन मला एकच प्रश्न विचारतात.
अरे, त्याचे आई बाबा बाहेर गेले आहेत म्हणून तो आपल्या इथे आला आहे.
चला गरमागरम चहा घ्या बरं.
चक्क आज तू लवकर आली.
हो घ्या, चहा घ्या.
बाबा, ताई, मला तुमच्याशी बोलायचंय.
हा बोल ना.
मी हे काय बघतोय, चक्क सर्वजण घरी, तेही यावेळी?
हो, तुला देऊ का चहा?
नको नको, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे.
तुला सुद्धा सांगायचं आहे?
ओय, तुझं काय इथे?
अरे, त्याचे आई बाबा बाहेर गेले आहेत म्हणून तो आपल्या इथे आला आहे.
कळलं.
कळलं कळलं.
मलाही तुमच्या संग काही बोलायचं आहे.
काका, तुम्हाला पण?
हो, आजपासून या घरात प्रत्येकाला आपला मार्ग निवडायचा अधिकार आहे.
काका?
हो, माझ्या स्वप्नांचा भार तुम्ही उचलू नका. तुम्हाला ज्या क्षेत्रात काम करायचं आहे, ज्या क्षेत्रात शिकायचं आहे, ज्या क्षेत्रात नोकरी करायची आहे, तुम्ही खुशाल करा. मी नेहमी तुमच्या पाठीशी असेल.
बाबा.
वा वा वा, किती छान. चालू दे तुमचं. चला येतो मी.
अरे
तू कुठे चाललास? मला माझा मार्ग निवडायचा अधिकार आहे.